अंकली पूल येथे जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या अम्बुलन्स सेवेचा लोकार्पण सोहळा. जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीनं महाराष्ट्रातील प्रमुख मार्गावरून अम्बुलन्स सेवा सुरू केली असून आतापर्यंत त्रेपन्न अम्बुलन्स महाराष्ट्राच्या महामार्गावर विविध ठिकाणी सेवा बजावत आहेत. याच अनुषंगाने सांगली कोल्हापूर रस्त्याला जोडणाऱ्या अंकली पूल येथे नेहमीच अपघात होत असतात. जयसिंगपूर ते सांगली या दरम्यान अम्बुलन्स सेवा उपलब्ध नसल्याने गेले एक ते दीड महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात या पूल परिसरात अपघात वारंवार होत आहेत. याची दखल घेऊन जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानने अंकली पूल येथील जयसिंगपूर पोलीस चौकी येथे जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते व उद्योगपती माजी नगराध्यक्ष प्रकाश झेले व जिल्हाध्यक्ष कृष्णात माळी, तालुकाध्यक्ष दिलीप चव्हाण व तालुका पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक सत्यवान हाके म्हणाले, संस्थानाने या ठिकाणी अॅम्ब्युलन्स सेवा सुरू केल्याबद्दल संस्थानाचे आभार मानले. तसेच सांगली कोल्हापूर रोडला जोडणाऱ्या अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि या ठिकाणी अॅम्ब्युलन्स उपलब्ध होणं गरजेचं होतं. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेतून अंकली पूल येथील जयसिंगपूर पोलीस चौकी येथे अॅम्ब्युलन्स सेवा सुरू केली. या सेवेमुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ये जा करणाऱ्या लोकांना याचा फायदा होईल आणि ही विनामूल्य सेवा असल्यामुळे नागरिकांनी अपघात होताच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस या संस्थानाच्या मोबाईल नंबरवरती कॉल करावा असं आवाहन त्यांनी केलं. माजी नगराध्यक्ष प्रकाश झेले यांनी संस्थानाने केलेल्या विविध सामाजिक कार्याचं कौतुक केलं. जिल्हा अध्यक्ष कृष्णात माळी यांनी संस्थानाच्या आतापर्यंत त्रेपन्न अॅम्ब्युलन्स महाराष्ट्राच्या प्रमुख मार्गावर विनामूल्य सेवा बजावत आहेत. तसेच संस्थानाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये एक लाख रक्त बॉटल संकलित संकलित करण्याच्या उद्देशाने रक्तदान महायज्ञ सुरू असल्याची माहिती दिली. शिरोळ तालुका अध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी तालुक्यामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. प्रास्ताविक तालुका सचिव राजाराम काळे यांनी तर आभार नितीन नरळे यांनी मानले. यावेळी अॅम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा संपन्न करण्यासाठी अखिल भारतीय अॅम्ब्युलन्स विभाग सेक्रेटरी अभिजित अवसरे व कमलाकर हजारे, जिल्हा निरीक्षक विजय लगड यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका सेवा अध्यक्ष दिलीप चव्हाण, तालुका महिला अध्यक्ष सुनीता हेरवाडे, तालुका सचिव राजाराम काळे, तालुका सामाजिक उपक्रम प्रमुख विजय माळी, तालुका प्रसिद्धी प्रमुख शिवा घोरपडे, सेवा केंद्र अध्यक्ष गणपती मोरे, देवराम जंगले, युवराज घोरपडे, वैभव पाटील, श्री गुरुदेव शशिकांत शिंदे, उज्ज्वला पवार, तालुका आध्यात्मिक प्रमुख यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.